राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सातशे, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक पंधराशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक पुणे खडकी आवक आठ क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक दहा क्विंटल, कमीत कमी आठशे, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त दर एक हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक आठ हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.